एक वार पन्नास रुपये, म्हणजे अगदी पन्नास रुपयात तुम्हाला खूप काही गोष्टी, म्हणजे blouse मला वाटतं नाही, blouse ला किती वार लागतो?
blouse, अस्तर आणि साडीसाठी एक वार.
एक वार, म्हणजे अगदी पन्नास रुपयात तुम्हाला तुमच्या blouse चा कपडा मिळतो इथे. सो अशा प्रकारचे टॉप्स आपण मीशो, मिंत्रा नाही आणि असे बरेचसे ऑनलाईन ॲपवर बघतो. सो फरवाले पीसेस आहेत जे तुम्ही घेऊ शकता आणि त्याचं तुम्हाला टॉप किंवा वन पीस तुम्ही शिवू शकता.
हे शेडेड आहेत, प्लेन आहेत. गाऊन ग्रॅक्सी क्लॉथ इम्पोर्टेड मटेरियल सिक्स्टीचा पन्नास तो.
ओके
आणि एका वारमध्ये जर blouse बनतो, सहा वार घेतलं की साडी बनते. आणि समजा फुल lehenga शिवायचा तर चार वारमध्ये होतोय.
ओके चार वार म्हणजे जर तुम्हाला lehenga अशा प्रकारचे जर अगदी पार्टी वेअर गाऊन हवं असेल तुम्हाला किंवा पार्टी वेअर साडी हवी असेल, सो त्या रिलेटेड lehenga आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हा, तीन वारमध्ये वन पीस पण होतो याचा.
So most of the time काय होतं की ज्या वेळेला आपण दुकानात किंवा रादर ऑनलाईन काही गोष्टी बघतो त्या आपल्याला आवडतात, पण त्याची प्राइस खूप कॉस्टली असते. So when you have to buy any of that thing, तुम्ही इथे येऊन कोणताही कपडा सिलेक्ट करू शकता तुम्हाला हवा तसा. मी तुम्हाला सांगू, हा सगळा खर्च जर तुम्ही कराल तर तुम्हाला हाफ प्राइसमध्ये ही गोष्ट मिळेल. सो तुमचा ड्रेस हाफ प्राइसमध्ये रेडी सुद्धा होऊ शकतो.
आणि तो Top,
Hey guys, welcome back to Lokmat Sakhi. आता आपण साडी, ड्रेस मटेरियल, lehenga किंवा मग टॉप्स किंवा वन पीस या सगळ्याची शॉपिंग करत असतो. पण आज आपण थोडीशी युनिक शॉपिंग करणार आहोत. ती म्हणजे की आपण या सगळ्या गोष्टींना लागणाऱ्या, म्हणजेच की जो कपडा ज्याला वापरला जातो, मग तो ड्रेस असो, वन पीस असो किंवा साडी असो, तो जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर तुम्ही स्वस्तात कुठे खरेदी करू शकता ते आज आपण बघणार आहोत. म्हणजे कपडा घेतल्यावर तुम्ही त्यातनं तुम्हाला हवा तो ड्रेस स्टाईल करू शकता. म्हणूनच आज मी आली आहे हिंदमाता मार्केटमध्ये, जे दादरमध्ये आहे. आणि हिंदमातामध्ये हे महावीर फॅब्रिक स्टोअर आहे, जिथे आज आपण शॉपिंग करणार आहोत. आपण बघणार आहोत की त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे कपडे आहेत आणि ते किती प्राइस रेटला आहे. फॉलो. सो सगळ्यात पहिले आपण पाहूया की हा कपडा आहे. सो या कपड्याचं नाव काय मुळात, याला काय बोलतात?
या कपड्याचं नाव आहे साटिन क्लॉथ आहे, साटिन.
सॅटिन.
ओके, हे साडी आणि blouse आणि अस्तरला यूज होतात.
ओके, अच्छा, म्हणजे साडी जर तुम्हाला शिवायची बाराशे.
आणि हे वाराची घडी असते, तुम्हाला सहा वार घेतले की साडी बनतात. एका वारमध्ये नव्वद सेंटीमीटर असतात, तर साडीचा साडी सहा वारमध्ये बनते.
ओके, म्हणजे
एका एका वारमध्ये blouse बनतो आणि अस्तरला जेवढं पाहिजे तेवढं मिळतं.
बरोबर मिळतं. म्हणजे इथे तुम्ही जर आलात तर तुम्हाला या कपड्यामध्ये अगदी तुमची साडी, तुमचं blouse आणि अस्तर या तिन्ही गोष्टी बनतात.
हा,
मग ह्याची प्राइस रेंज काय?
फिफ्टी रुपीज वन यार्ड आहे. एक वार पन्नास रुपयाला असतं.
एक वार पन्नास रुपये, म्हणजे अगदी पन्नास रुपयात तुम्हाला खूप काही गोष्टी, म्हणजे blouse मला वाटतं नाही, blouse ला किती वार लागतो?
blouse, अस्तर आणि साडीसाठी एक वार.
एक वार, म्हणजे अगदी पन्नास रुपयात तुम्हाला तुमच्या blouse चा कपडा मिळतो इथे. एक्झॅक्टली. सो सॅटिनचं खूप ट्रेंड आहे सध्या. सॅटिन साडीज आपण सगळे नेसतो आणि it's all going trendy fashion. So तुम्ही इथे येऊन सॅटिन खरेदी करू शकता. आणि see at this colours. So त्यांच्याकडे ऑलमोस्ट सगळ्या प्रकारचं सॅटिन क्लोथ आहे.
त्यानंतर या साईडला हा एक असा गुच्छा नाही म्हणणार, लॅक्सी.
हे रेनबो आहे, ग्लॅक्सी कपडा रेनबो आहे. हा, ग्लॅक्सी क्लॉथ आहे, इम्पोर्टेड मटेरियल आहे, सिक्स्टीचा पन्ना असतो.
ओके
आणि एका वारमध्ये जर blouse बनतो, सहा वार घेतले की साडी बनते. आणि समजा फुल lehenga शिवायचा असेल तर चार वारमध्ये होतोय.
ओके चार वार म्हणजे जर तुम्हाला lehenga तीन.
हा, तीन वारमध्ये वन पीस पण होतो ह्याचा, ह्याचा, ह्याचा आणि ह्याचा.
ओके, मला हे काढून दाखवू शकता एखादा पीस?
हे तीन वार घेतले की वन पीस. एखादा पीस बघायचा आहे. मी ह्याचा पण पीस दाखवतो आणि ह्यातला पण दाखवतो. हे जे आहे लायक्रा फॉईल आहे, हे नवीन आहे. हे टॉप बनतात, गाऊन बनतात. हे जे आहे गाऊन बनतात.
ओके ओके सो हा काय काय प्राइसला याला?
सिक्स्टीचा पन्ना आहे. हे थ्री फिफ्टीचा आहे.
Three fifty rupees.
हा, हे पण three fifty.
So most of the time काय होतं की ज्या वेळेला आपण दुकानात किंवा रादर ऑनलाईन काही गोष्टी बघतो ते आपल्याला आवडतात, पण त्याची प्राइस खूप कॉस्टली असते. So when you have to buy any of that thing, तुम्ही इथे येऊन अ, कोणताही कपडा सिलेक्ट करू शकता तुम्हाला हवा तसा. मी तुम्हाला सांगू, हा सगळा खर्च जर तुम्ही कराल तर तुम्हाला हाफ प्राइसमध्ये ही गोष्ट मिळेल. सो तुमचा ड्रेस हाफ प्राइसमध्ये रेडी सुद्धा होऊ शकतो.
आणि टॉप बनतात आणि गाऊन बनतात, इम्पोर्टेड आहे.
ओके, सो इम्पोर्टेड आहे.
हे तुम्हाला कपडा भेट
त्याच्यात एवढे सगळे कलर्स अवेलेबल आहेत. सो याच्यात वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे मटेरियल्स आहेत. त्यानंतर इथे काही शिमर्स अशा प्रकारचे, जे अगदी पार्टीवेअर गाऊन हवं असेल तुम्हाला किंवा पार्टीवेअर साडी हवी असेल, सो त्या रिलेटेड lehenga आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हे पण आहे बघा. हे कपडा आहे गाऊन आणि शराऱ्याचे कपडे आहेत, इम्पोर्टेड आहे. सिक्स्टीचा पन्ना असतो, वाराची घडी असते. एका वारमध्ये blouse बनतो आणि त्या तीन वारमध्ये आपला चार वारमध्ये याचा पायजामा बनतो.
ओके
ओके, घेरावाला आणि इम्पोर्टेड आहे.
ओके नाही,
आणि या भावामध्ये कोण देणार नाही हिंदमातामध्ये. इम्पोर्टेड आम्हीच विकतो इकडे, इम्पोर्टर आहे आम्ही, इम्पोर्टेड आहे.
ओके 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 तुम्ही हे बनवतात. ओके, सो फर आहे, राईट.
हा, आणि फर आहे, हे फर आहे. हे नेटमध्ये फर मध्ये फर आहे.
सो ओके, सो अशा प्रकारचे टॉप्स आपण मीशो, मिंत्रा नाही आणि असे बरेचसे ऑनलाईन ॲपवर बघतो.
हे गाऊन बनतात त्याचे.
सो अशा प्रकारचे इकडे फरवाले ही पीस आहे.
हे शेडेड आहे, प्लेन पण आहे.
येस, सो फरवाले पीसेस आहेत जे तुम्ही घेऊ शकता आणि त्याचं तुम्हाला टॉप किंवा वन पीस तुम्ही शिवू शकता.
हे शेडेड आहेत, प्लेन आहेत. गाऊन
त्याच नंतर अजून इथे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेतच. सो हा जो मटेरियल आहे याच्यात पार्टीवेअर ड्रेसेस किंवा जॅकेट्स किंवा कॉस्ट्युम जे आपले फॅन्सी ड्रेस किंवा लहान मुलांचे डान्स वगैरे.
इव्हेंट शो मध्ये जे असतात, इव्हेंट ऑर्गनायझर त्यांना पण लागतात कपडे.
हा, सो अशा प्रकारचा हा जो क्लोथ आहे हा तुम्ही स्टाईल करू शकता.
आणि हे पण आहे आपले दहा वरचा वर.
सो अशा प्रकारे इथे व्हरायटीज ऑफ डिफरंट कलर्स आहेत. Maybe the green and red combination, blue and golden combination, green and black combination.
याला काय म्हणतात?
हे नेटवरती सिक्वेन्स आहे, नेटवरती स- हे आहे, फॉईल पट्टी आहे, Rainbow rainbow colour.
अच्छा, हे नेट. okay. So rainbow कलरची ही फॉल पट्टीवाला असा हा सिक्वेन्स कपडा आहे, ज्याच्यावर lehenga म्हणजे घागरास किंवा मग टॉप सुद्धा असतात किंवा वन पीस असतात.
पायजामा बनतात, घेरावाला पायजामा, blouse बनतात.
साडी सुद्धा खूप सुंदर होते याची. सो खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत अँड ऑलमोस्ट सगळ्या ज्या व्हरायटीज आहेत या ऑन ट्रेंड गोईंग आहेत. सो ट्रेंडशी रिलेटेड जर तुम्हाला कोणती गोष्ट फॉलो करायची असेल तर तुम्ही ती इथे घेऊ शकता. आणि ह्याच्यात सुद्धा बरेचसे रंग तिथे अवेलेबल आहेत, ते तुम्ही खरेदी करू शकता. सो हंड्रेड रुपीज याची स्टार्टिंग प्राइस आहे. अजून तुम्हाला जसा कपडा लागेल त्या हिशोबाने त्याची प्राइस वाढेल. सो अशा प्रकारे इथे तुम्हाला हवा तो कपडा मिळेल आणि त्याची जी प्राइस आहे ते फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग प्राइस आहे आणि तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही तुमचा ड्रेस स्टाईल करू शकता. सो इथे नक्की या, इथे शॉपिंग करा आणि याचा डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस मी फुल मेन्शन करत आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.